नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या Dhanshris Kitchenमध्ये स्वागत करते. तर याआधी आपण बऱ्याच रेसिपीज बघितल्या आहेत, थंडी स्पेशलच्या बघितलेल्या आहेत, सोबतच आवळ्याच्या काही रेसिपीज बघितल्या आहेत. त्या जर का रेसिपी तुम्ही अजून बघितल्या नसतील नक्की जाऊन बघा. तर आज आपण अशीच एक विंटर स्पेशल रेसिपी बघतोय, ती म्हणजे दुधी भोपळ्याचे कोफ्ता करी. आता दुधी भोपळा सगळ्यांनाच आवडतो असं नाही, पण जर का तुम्ही ही भाजी कराल तर दुधी भोपळा सगळे खातील. चला तर मग बघूयात दुधी भोपळ्याची कोफ्ता करी कशी करायची ते. तर त्याच्यासाठी मी इथे एक मोठा असा दुधी भोपळा घेतलेला आहे. या दुधी भोपळ्याचं जे देठ आहे आणि वर खालचा थोडासा भाग, वरचा आणि खालचा थोडासा भाग आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. सोबतच दुधी भोपळ्याचं साल जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. दुधी भोपळ्याचं साल काढून झाल्यानंतर आपल्याला दुधी भोपळा जो आहे तो खिसून घ्यायचा आहे. तर तुम्ही एखाद्या खिसणीने असा ह्या अशा प्रकारे दुधी भोपळा खिसून घ्या. दुधी भोपळा खिसताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, हे जे दुधी भोपळ्याच्या मधला भाग जो आहे तो आपल्याला बाजूला काढायचा आहे. सोबतच त्या ज्या बिया आहेत त्या सगळ्या आपल्याला काढून ठेवायच्या आहेत एका ताटलीमध्ये, कारण की आपल्याला बिया यामध्ये घ्यायच्या नाही आहेत. तर या सगळ्या बिया मी बाजूला काढून घेते. तर इथे मी दुधी भोपळा जो आहे तो पूर्ण असा खिसून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, त्या दुधी भोपळ्यामधलं पाणी जे आहे ते काढून टाकायचं आहे, कारण की दुधी भोपळ्यामध्ये भरपूर असं पाणी असतं. तर त्यासाठी मी इथे एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला हा दुधी भोपळ्याचा किस टाकून छान असं त्याच्यामधलं पाणी जे आहे ते पिळून घ्यायचं आहे. पाणी सगळं आपल्याला बाजूला काढायचं आहे, कारण की दुधी भोपळ्यामध्ये भरपूर असं पाणी असतं. तर मी इथे दुधी भोपळ्यामधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता दुधी भोपळ्याच्या किसमधलं सगळं पाणी असं आपण काढून घेतलेलं आहे आणि आता हा अशा प्रकारे आपल्याला दिसतोय. चला तर आता कोफ्त्यासाठीचा मिश्रण तयार करूया. त्यासाठी मी इथे मीठ टाकते चवीनुसार, जिरेपूड घेतलेली आहे एक चमचा, लाल तिखट घेतलेला आहे दोन चमचा, तिखटवालासुद्धा घेऊ शकता, कमी तिखटवालासुद्धा घेऊ शकता. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर इथे मी थोडासा गरम मसाला घेतलेला आहे एक चमचा, त्याच्याने खूप छान चव येते. कोथिंबीर टाकायची छान अशी हिरवीगार बारीक चिरून टाकायची आणि त्यासोबतच मी इथे आलं लसूणची पेस्ट करून घेतली आहे. आलं लसणाची पेस्ट आपल्याला इथे थोडीच टाकायची आहे, थोडी मी ग्रेव्हीसाठी ठेवते.
त्यानंतर इथे मी घेतलेले आहेत काही तिखट आणि कमी तिखट अशा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि तसंच बारीक चिरलेला एक मोठा कांदा, याच्याने चव खूप छान येते. तर आता हे सगळं आपल्याला छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर मी याच्यामध्ये ॲड करते बेसन. तर मी ते हाफ कप बेसन घेतलेलं आहे. हे पूर्ण मिक्सचर छान असं एकजीव व्हावं यासाठी मी इथे मेजरमेंटच्या कपानेच हाफ कप असं बेसन घेतलेलं आहे. चला तर आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊ. सगळं छान असं मिक्स करून झाल्यानंतर ह्याचे आपल्याला छान मस्त असे कोफ्ते करून घ्यायचे आहेत. म्हणजेच असा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. छोटे छोटे गोळे केलेत तरीही चालेल किंवा मी इथे रेसिपीमध्ये छान दिसावं यासाठी थोडेसे मोठ्या आकाराचे गोळे करते, पण तुम्ही करताना थोडेसे छोट्या आकाराचे जरी केले तरीही चालेल. तर ह्या अशा प्रकारे आपण सगळे कोफ्ते करून घेऊया. ह्या तर मी इथे सगळे कोफ्ते तयार करून घेतलेले आहेत. चला तर आता आपल्याला यांना तळून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आणि तेल चांगलं गरम झालं की मग गॅसची फ्लेम ही आपल्याला लो टू मीडियममध्ये ठेवायची आहे, शक्यतो लोच ठेवा. आणि मग नीट असे हे आपल्याला कोफ्ते जे आहेत ते तेलामध्ये टाकून छान असे तळून घ्यायचे आहेत. त्या कोफ्त्यांचा कलर हा थोडासा गोल्डन ब्राउनिश होतोपर्यंत आपल्याला कोफ्ते छान असे तळून घ्यायचे आहेत. कोफ्ते तळायला टाकल्यानंतर लगेचच त्यांना हलवायचं नाही, थोडंसं तळू द्यायचं आणि मग चमच्याने थोडं असं नीट आज्यात असं आपल्याला त्या कोफ्त्यांना हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सगळ्या साईड्सने छान असे तळले जातील. तर इथे आपण कोफ्ते जे आहेत ते छान असे चॉकलेटी कलर येस तोपर्यंत थोडासा असा तळून घेतलेले आहेत, कारण की ते आतमधून पण छान असा तो दुधी भोपळा शिजला गेला पाहिजे, छान असे आतमधून पण कच्चे नाही राहिले पाहिजेत असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. म्हणून लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळायचं आहे. तर चला आता हे सगळे कोफ्ते मी काढून घेते आणि तसंच जे राहिलेले कोफ्ते आहेत ते सुद्धा सगळे तळून घेऊया.
तर आता कोफ्ते तर तळून झालेले आहेत. चला तर मग ग्रेव्हीची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला इथे अद्रक लसूणची पेस्ट पाहिजे. तर मी इथे अद्रक आणि लसूण जे आहे ते खलबत्त्यामधून छान असं कांडून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरलासुद्धा बारीक करू शकता. आता थोडंसं फ्राय करायचं आहे आपल्याला अद्रक लसूणच्या पेस्टला. अद्रक लसूण थोडंसं फ्राय करून झाल्यानंतर आपण यामध्ये ॲड करूयात हिरव्या मिरच्या. तर मी इथे साधारण तीन ते चार तिखट अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही कमी तिखटाच्या जरी घेतल्या तरीही चालेल. तर मिरच्यासुद्धा छान अशा फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. सोबतच मी इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत, म्हणजेच लवंग, काळी मिरी आणि दालचिनी. तर ते सुद्धा थोडेसे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपण ॲड करूयात कांदा. तर मी इथे साधारण तीन मोठे कांदे घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. तर कांदे जे आहेत ते असे स्लाइसमध्ये मी असे थोडेसे मोठे असेच कट करून घेतलेले आहेत. कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा. कांदा छान असा भाजून झाला की मग त्यामध्ये आपण ॲड करूयात टोमॅटो. तर मी इथे तीन टोमॅटो छान असे थोडेसे मोठे मोठेच असे कट करून घेतलेले आहेत. तर आता टोमॅटो आणि कांदा हे दोन्हीही आपल्याला साधारण तीन ते चार मिनटं छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडेसे काजू टाकूयात. याच्याने आपली जी ग्रेव्ही आहे ती खूप छान अशी होते, त्याची कन्सिस्टन्सी एकदम मस्त अशी होते. तर हे काजू पण थोडेसे फ्राय करूयात त्याच्यामध्ये. सगळं छान असं फ्राय करून झाल्यानंतर मी आता इथे गॅसची फ्लेम बंद करते आणि हे सगळं मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड करून झाल्यानंतरच आपण याची मिक्सरमधून छान अशी ग्रेव्ही करून घेणार आहोत. तर ते सगळं मिश्रण थंड झाल्यावरती मी त्याची मिक्सरमधून छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तीच पेस्ट आता मी इथे थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. साधारण दोन टेबलस्पून तेल मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये बटर जरी टाकलं तरीही चालेल. तर त्यामध्ये ही ग्रेव्ही आता आपण टाकून घेऊयात. एकदम फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, मिरची सगळं जे आपण टाकलं होतं. आता ही पेस्ट जी आहे ती आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. साधारण तीन ते चार मिनटं ही ग्रेव्ही आपल्याला अशीच फ्राय करून घ्यायची आहे.
त्यासोबतच आपण यामध्ये ॲड करूयात चवीनुसार मीठ, दोन चमचे लाल तिखट, हे कलरवाला लाल तिखट आहे, त्यासोबतच अर्धा चमचा हळद आणि इथे मी एक चमचा गरम मसाला घेतला आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊयात. हा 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 काय सुगंध येतोय. ही ग्रेव्ही आता आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे लो फ्लेमवरतीच. ग्रेव्ही छान अशी फ्राय करून झाल्यानंतर मी इथे पाणी ॲड करते. तर मी ज्याच्यामध्ये पेस्ट करून घेतली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच्यामधूनच पाणी टाकलेलं आहे. तुम्ही तुम्हाला तुमची ग्रेव्ही जशी पाहिजे, म्हणजे तुम्हाला जर का जास्त घट्ट पाहिजे तर थोडंसं कमी पाणी टाका किंवा पातळ पाहिजे तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी टाका, ते तुमच्यानुसार आहे. आणि आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊयात. पाणी टाकून झाल्यानंतर आपल्याला हे लो फ्लेमवरती साधारण तीन ते चार मिनटं ही ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण चार ते पाच मिनिटानंतर बघतोय आपली ग्रेव्ही तयार आहे आणि तिची कन्सिस्टन्सी पण खूप छान झाली आहे. वरतून आपण छान अशी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर टाकूयात, याच्याने याची चव आणखीनच वाढते. छान असं मिक्स करून घेऊया. वाव, आपली ग्रेव्ही इथे तयार आहे. तिची कन्सिस्टन्सी पण तुम्ही इथे बघू शकता, मस्त एकदम परफेक्ट अशी झाली आहे. चला तर मग आता सर्व करून घेऊया. तर मी इथे सर्वात आधी एका डिशमध्ये छान अशी ग्रेव्ही काढून घेते. वाव, थंडीमध्ये मस्त अशी गरमागरम ग्रेव्ही, ग्रेव्हीमध्ये छान असे दुधी भोपळ्याचे कोफ्ते. वाव, आता आपण हे कोफ्ते जे आहेत ते या ग्रेव्हीमध्ये छान असे टाकून घेऊयात. कोफ्ते जे आहेत ते शिजवतानाच ग्रेव्हीमध्ये नाही टाकायचे, नाहीतर काय होतं ते कोफ्ते थोडेसे मऊ पडतात. त्यापेक्षा आपण ग्रेव्ही झाली की ग्रेव्ही एका डिशमध्ये काढून मग त्याच्यामध्ये कोफ्ते टाकले तर त्याची चव आणखीनच छान येते. आणि आता यावरती थोडीशी कोथिंबीर. वाव, इथे आपले दुधी भोपळ्याची कोफ्ता करी तयार आहे. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. या रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा. जर तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.